शेतकरीच्या मिरचीच्या देठालाही हात लावू नका असं आपल्या सैन्याला सांगणारे छत्रपती शिवाजी महाराज हे शेतकरी हितचिंतकच होते. मित्रहो, कृषी वसंत मध्ये आपलं स्वागत आहे. शिवाजी महाराज म्हटले की फक्त लढाई या पलीकडेही शेतकरी हित जोपासणारा जाणता राजा म्हणून शिवाजी महाराजांचे कार्य आहे. शिवाजी महाराजांनी शेतकरीसाठी न्याय, महसूल धोरण, कर्जमाफी, जलसंधारण, जमीन मोजणी आणि नैसर्गिक आपत्तीमध्ये सवलती दिल्या. छत्रपती शिवाजी महाराज यांनी शेतकरीच्या कल्याणासाठी प्रभावी उपयोजना राबवल्या. जमीन महसूल धोरण. शिवाजी महाराजांनी शेतकरीवर अन्यायकारक कर लादणे थांबवले आणि उत्पन्नाच्या तीस ते चाळीस टक्के महसूल निश्चित केला. नैसर्गिक आपत्तीमधील सवलती. दुष्काळ, अतिवृष्टी किंवा अन्य आपत्तीमुळे शेतकऱ्यांना करामध्ये सवलती दिल्या जात आणि कर्जमाफीही केली जात असे. जलसंधारण आणि सिंचन व्यवस्था. पाण्याचे महत्त्व लक्षात घेऊन त्यांनी तलाव, बंधारे आणि कालवे बांधून शेतीसाठी सिंचन व्यवस्था निर्माण केली. जमिनींची मोजणी आणि नोंदी. शेतजमिनींची मोजणी करून योग्य नोंदी ठेवल्या, ज्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा हक्क टिकवता आला. शेतकरीच्या संरक्षणासाठी पावले. शेतक्यावर जुलूम करणाऱ्या जमीनदार व अधिकाऱ्यांना शिक्षा देऊन त्यांचे संरक्षण केले. छत्रपती शिवाजी महाराजांची ही उपयोजना शेतकरीच्या जीवनात स्थैर्य आणि समृद्धी आणणारी ठरली. अशा या महान जाणता राजास नम्र अभिवादन. माहिती आवडल्यास नक्कीच शेअर करा. धन्यवाद.